मी Pratiksha ladies tailor. तर मैत्रिणींनो, आज आपण fourtouch blouse चे कटिंग पाहणार आहोत. त्यासाठी मापं कशी घ्यायची ती पाहणार आहोत. पहिले प्रथम आपण मापं कशी घ्यायची ब्लाऊजवरून ते बघूया. हे साधा ब्लाऊज आहे, fourtouchblouse. याच्या अंगावरून मापं घेतलेली आहेत, ते ब्लाऊजवरून घेऊ. ब्लाऊजची पूर्ण उंची ह्या शोल्डरपासून ते कमरेपर्यंत असं धरायचं टीप, इथून ते इथपर्यंत याची पूर्ण उंची किती आहे, साडेबारा आहे. साडेबारा प्लस एक इंच नंतर शिलाई मार्जिनमध्ये धरणार आहे आपण, म्हणजे साडेतेरा घेणार आहे. त्याची पहिली उंची साडेबारा आहे, साडेबाराच्या हिशोबात साडेबारा. नंतर लगेच मागचा गळा घ्यायचा आहे. मागील गळा किती आहे, इथून असं सरळ रेषेत पकडायचं, किंवा तुम्ही अशी तिरकी रेषेत धरली, टेप असं धरला इथपर्यंत तरी चालतं. किती, आठ आहे, आठ म्हणजे साडेसात आहे. मागील गळा साडेसात आहे. पुढचं बघा, छाती पाहूया आपण. ब्लाऊज असं बरोबर करून घ्यायचं. ह्याची छाती किती आहे, इथून ते इथपर्यंत छाती मोजायची, छत्तीस आहे. हे अठरा आहे, अठराच्या डब्बल मागचा आणि पुढचा दोन्ही मिळून छत्तीस होणार. अशी अठराची, अठरा दोन्ही छत्तीस, म्हणजे हा पुढचा भाग प्लस मागचा भाग येणार असं डब्बल गोल राऊंडमध्ये छत्तीस येणार आहे. आता कंबर बघूया. ब्लाऊजची कंबर किती आहे, इथून ते इथपर्यंत बघायचं. कंबर किती आहे, इथून इथपर्यंत सोळा आहे. सोळाचा पूर्ण गोल राऊंड किती येईल, पुढचा भाग सोळा प्लस हा मागचा सोळा, म्हणजे बत्तीसची कंबर आहे. सोळा दोन्ही बत्तीस, याची बत्तीसची कंबर आहे. आता आपण बाही पाहणार आहोत. ब्लाऊजची बाही किती आहे, बाही मोजताना कशी घ्यायची, शोल्डरपासून ते इथपर्यंत ही बाही घ्यायची. बाही किती आहे, बाही उंची नऊ आहे. आता दंड घेर, ब्लाऊजचा दंड घेर इथून ते इथपर्यंत किती आहे, साडेपाच आहे. साडेपाचच्या डब्बल किती झाला, अकरा झाला. गोल राऊंड घ्यायचा असं पूर्ण ओपन करून गोल किती येईल, साडेपाचच्या डब्बल अकरा. आता गळा बघूया, पुढचा गळा शोल्डरपासून ते इथपर्यंत पुढचा गळा किती आहे, तिरका मोजला आपण तर सहा आहे, आणि असं सरळ घेतला तर साडेपाच आहे. तुम्हाला जसं जमेल तसं बघा, हे तिरका मोजला तरी चालते, सहा आहे म्हणजे गळा याचा साडेपाच आहे, पुढचा गळा साडेपाच. त्याचा ब्लाऊजवरून शोल्डर किती दिले आपल्याला यांनी, तयार शोल्डर याचं पावणे तीन आहे गळ्यापासून ते शोल्डरपर्यंत, हे पावणे तीन आहे, पावणे तीन तयार शोल्डर आहे. ठीक आहे, मग आता आपण याची पेपरवर कटिंग कसे करायची, मापं कशी घ्यायची ते पाहणार आहोत, बघूया. तर चला मैत्रिणींनो, आपल्या आता मापं ब्लाऊजवरून कशी घ्यायची ती झालेली आहेत. आता आपण पेपरवर मापं टाकूया. हा पेपर आहे, पेपरवर कशी मापं टाकायची, सर्व सर्वात प्रथम पूर्ण उंची घ्यायची. ब्लाऊजची पूर्ण उंची किती आहे, साडेतेरा आहे, साडेबारा आहे. हे साडेबारा प्लस एक इंच शिवणात जातं म्हणून एक इंच जास्त घेतले आपण, म्हणजे साडेतेरा. तयार उंची सा साडेबारा आहे, त्याच्यात एक इंच जास्त घेतलं, साडेतेरा झाली. पहिले साडेतेरावर माप टाकून घ्यायची, पूर्ण चौरस तयार करून घ्यायचा असं साडेतेरा. त्याचे शोल्डर किती, मागचा गळा सात आहे. जेव्हा मागचा गळा छोटा असतो तेव्हा शोल्डर किती, साडेपाच सहा घेतलं तरी चालतंय. हे सहा घ्यायचं आपण, मागचा गळा सात आहे म्हणून शोल्डर सहा. हे सहा, असं सहाचा चौरस काढून घ्यायचा. शोल्डर सहा आहे तर मुंडा अर्धा इंच जास्त घ्यायचा, साडेसहाचा मुंडा घ्यायचा. कधीही शोल्डरवर मुंडा ठरत असतो. शोल्डर पाच असलं तर शोल्डर मुंडा साडेपाच घ्यायचा, शोल्डर सहा असेल तर मुंडा साडेसहा, अर्धा इंच मुंडा जास्त घ्यायचा. झालं. छातीचा घेर किती आहे, छत्तीस आहे, म्हणजे अठरा, अठराचा चौथा भाग किती, नऊ, नऊ चौक छत्तीस. हे आलं नऊ इंच, इथून इथपर्यंत नऊ इंच, हे नऊ इंच प्लस शिलाई मार्जिन दोन इंच घ्यायचं. कुणी दोन घेतं कुणी दीड घेतं, आपापल्या इच्छेनुसार. दोन इंच आपण शिलाई मार्जिन घेतो, म्हणजे किती झालं टोटल अकरा झाला. तर कमर पण ह्याला अकराच घ्यायची. कमर किती आहे, बत्तीसची कमर आहे, आठ, त्याचा बत्तीसचा चौथा भाग आठ, आठ चौक बत्तीस, ही कमर झाली आठ, एक इंच टक्ससाठी घेतला आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, असे टोटल अकरा इंच झाले. मग आता आपण हा अकरा बाय अकराचा असं चौरस काढून घेऊया. झाली शिलाई मार्जिन पण त्याचा मुंडा किती घ्यायचा, एक गळा छोटा असल्यामुळे मागील गळा छोटा आहे त्याच्यामुळे मुंड्याचा दीड घ्यायचा. इथून दीड इंचावर अशी एक सरळ रेघ ओढायची, दीड इंच मागील मुंडा दीड आणि पुढील पाऊण इंच. याला असा राऊंड द्यायचा याच्या मध्यापासून इथून वरपर्यंत सरळ यायचं, वरतून असं इथून असं घ्यायचं, असं इथून ह्या रेघेला मिळवायचा. हा झाला मागील गळ्याचा मागील मुंड्याचा आकार. तर हा इथूनच खाली असा पुढील मुंड्याचा आकार इथं मिळवायचा. थोडं इथून खाली घेतलं असं की ब्लाऊज फिटिंगला छान बसतं. थोडं खाली घ्यायचं पाऊण इंच. त्याची गळा उंची किती आहे, पुढील गळा साडेपाच आहे. साडेपाच म्हणजे सहा घ्यायचा, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. सहावर खून करायची अशी सहा. आणि याची गळा रुंदी किती, अडीचच घ्यायची, अडीच इंच. वरतून पण अडीच इंचच. सरळ रेघ आखून घ्यायची अशी आणि याला गळ्याचा आकार घ्यायचा असं गोल. काही न जमत नसेल तर असं इथून एक इंच घ्यायचा, एक इंच इथून अशी सरळ रेघ इथून आणि मग असा गळ्याचा आकार इथून फक्त असा इथून फिरवायचा, असं असं गोल राऊंड द्यायचा. जर पुढील गळा, तर मागील गळा किती, मागील गळा आहे सात इंचाचा, हे सात इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणून साडेसात घ्यायचं आहे, साडेसात वर. ते नंतर मागच्या पेपरवर टाकलं तरी देखील चालेल. असं अडीच इंच जरा मागील गळा, त्याला पण असं एक इंच घेऊन सेप दिला तरी चालेल. झालं मागील गळा. आता याला योगपट्टी घ्यायची आपल्याला. योगपट्टीसाठी तीन इंचाचे वर घ्यायचं, इथून तीन इंच पुढचे आणि कमरेकडील साईडला अडीच इंच. इथून अशी सरळ रेघ आखायची पहिली, अशी सरळ रेघ आखायची आणि तीन इंचासाठी असं वरती फक्त आकार द्यायचं. हे झाली योगपट्टी. बस झालं. त्याचं आपण कटिंग करूया. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, हे पेपरवर माप टाकून झालेले आहे आपलं. आता कटिंग पाहूया. पेपर कटिंग, दोन्ही पेपर एकत्र घेऊन कटिंग करायचे. हा मागील मुंड्याचा आकार, पहिलं मागचा मुंड्याचा आकार कटिंग करून घ्यायचा असं, झाला मागील मुंड्याचा. आता दोन्ही पेपर वेगवेगळे घ्यायचे. पुढील मुंड्याचा आकार द्यायचा, जरा पुढील मुंड्याचा आकार, आणि पुढचा गळा कट करायचा, जरा पुढचा गळा, योगपट्टी, योगपट्टी कटिंग. इथून टक्स येणारच आहे, अर्धा इंच जास्त असं ते कटिंग करून टाकायचे. हे झाला पुढचा भाग, हा मागचा भाग. याला पुन्हा एकदा गळा घ्यायचा, गळा उंची, मागील गळा आहे सात इंच, इथून इथपर्यंत सात येतो, सात मध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन साडेसात, इथून अडीच इंच. याचं तयार शोल्डर आहे पावणे तीन, हे पहा सव्वा तीन घेतले, सव्वा तीन म्हणजे शिलाईमध्ये अर्धा इंच जाईल, मग याचं तयार शोल्डर पावणे तीन होईल आणि अडीच इंच गळा रुंदी. इथे पण हे अडीच इंचाची मागे पण गळा रुंदी, अशी सरळ रेघ आखून घ्यायची. साडेसात बाय साडेसातचा चौरस झाला. इथून एक इंच आतमध्ये घ्यायचं म्हणजे आपला गोल आकार देता येतो व्यवस्थित. इथून असं गोल आकार द्यायचा असा. मागील गळा आणि कधीही कटिंग करताना पेपरला कात्री वेगळी घ्यायची आणि कापड कटिंग करताना ती कात्री वेगळीच ठेवायची. पेपरची कात्री कधीच कापडावर वापरायची नाही, तिची धार जाते. हा मागील भाग, हा पुढील भाग, ही योगपट्टी. आता आपण बाहीचं माप टाकणार आहे. तर मग टक्स कसे काढायचे, पुढच्या भागाचे टक्स बघूया आपण. टक्स घेण्यासाठी अंदाजे टक्स घेतला तर ते खालीवर होतात, त्याच्यामुळं कधी छातीचा दहावा भाग घ्यायचा टक्सला. आता ह्या ब्लाऊजची छाती किती आहे, छत्तीस आहे. छत्तीसचा दहावा भाग छत्तीस भागिले दहा करायचे. छत्तीस भागिले दहा किती आले, तीन पॉईंट सहा. मग ह्याचे टक्स किती घ्यायचा आपण, तीन पॉईंट सहा, म्हणजे इथून इथपर्यंत आलं तीन पॉईंट सहा ही पार आहे तीन पॉईंट सहा एवढे आले. त्यानंतर शिलाई मा अर्धा इंचाची टक्ससाठी जाणार, अर्धा इंच टक्ससाठी म्हणजे सव्वा चारचा टक्स घ्यायचा. इथून ते इथपर्यंत अंतर किती घ्यायचं, सव्वा चार. सव्वा चारला खूण करायची, तिथून वरती तीन इंचावर घ्यायचा, अडीच ते तीन इंच. तीन इंचावर हा टक्स, पहिला टक्स तीन इंचावर, वर तीन इंच घ्यायचा. तिथून सरळ टेप धरायचा असा, सव्वा तीन अडीच घेतलाय त्याच्या इथे ठेवायचा हा टेप. तिथून दोन्ही साईडला दीड दीड इंचाचा घ्यायचा, इकडे दीड इंच आणि इकडे दीड इंच. तिथून वरती ह्याच्या समोर इथं दीड इंच आहे, म्हणजे इथं आला. मग आता हा टक्स इथून इकडे घ्यायचा, हा इथून झाला सव्वा चार. सव्वा चारच्या नंतर इथून मध्ये टेप ठेवायचा असा, इकडे दीड इंच, इकडे दीड इंचाचा टक्स आणि इथून वरती दीड इंच, आणि हा मधला टक्स हा इथे आला, हा दीड इंच इथून आला. हे झाले आपले टक्स. टक्स कसे घ्यायचे हे समजलंच असेल तुम्हाला. कसे घेतले, छातीचा दहावा भाग घ्यायचा, तर जे येईल ते छाती आहे छत्तीस, छत्तीसचा भाग दहावा भागाला छत्तीस भागिले दहा, तीन पॉईंट सहा. त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी म्हणजे सव्वा चारचा टक्स घेतला, इथून इथपर्यंत सव्वा चार, इथून वरती अडीच इंच आणि साईडला दीड दीड इंचाचे टक्स. हे असे टक्स घ्यायचे. पुढचे टक्स झाले आणि मागचा टक्स मागचा टक्स घेताना आपण हे दोन इंच जास्त घेतलं शिलाई मार्जिन, तेवढे सोडून इथून इथपर्यंत असा टेप पकडायचा आणि त्याचे निम्मे करायचे. हे किती आले नऊ, नऊच्या निम्मे साडेचारचा मागचा टक्स घ्यायचा, किंवा असा सरळ टेप घ्यायचा, याचं मध्य करायचं आणि इथून असं काढायचं. आणि इथून वरती मागचा टक्स गळ्याच्या उंचीवर अवलंबून असतं. याचा गळा आहे, मागील गळा आहे सात, त्याच्यामुळे ते कधीही मागच्या गळ्याच्या अर्धा इंच खालीच पाहिजे मागील टक्स. मग हा पाच घ्यायचा आपण. ह्याचं किती अंतर आहे इथून इथपर्यंत सहा आहे, म्हणजे साडेपाचचा टक्स घ्यायचा, अर्धा इंच कमी. याचा टक्स साडेपाच घ्यायचा. हा मागील टक्स आला. किती सोपे आहे हे पहा. हे टक्स कसे काढायचे ते पाहिले आपण. आता बाही घेऊया. तर ह्या ब्लाऊजची बाही कटिंग करायची. बाही कशी कट करायची, बाहीची पूर्ण उंची किती आहे, नऊची बाही, तयार उंची नऊ आहे. नऊमध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, ही नऊ तयार आहे, नऊ आणि ही दीड इंच शिलाईसाठी. साध्या ब्लाऊजसाठी दीड घ्यायचं आहे, अस्तरचा ब्लाऊज असेल तर एकच इंच. हे आपण साध्याच्या हिशोबात घ्यायचे. ही तयार नऊ आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आणि असंच खाली याला दहावा भाग, याचा मुंडा काढण्यासाठी पण ह्याला दहावाच भाग घ्यायचा. हे किती आलेले आहे, छत्तीसचा दहावा भाग तीन पॉईंट सहा. इथं आपल्याला हे मुंडा खोली घ्यायची तीन पॉईंट सहाची. आणि इथून त्याचा दंडघेर किती आहे, अकराचा दंड आहे, पूर्ण घेर अकरा आहे. अकराचा निम्मा किती आहे, साडेपाच. इथं पहिली साडेपाचवर खून करायची, हे साडेपाच आला दंड आणि तिथून दोन इंच शिलाई मार्जिन, ही दोन इंचाची शिलाई मार्जिन. तसंच हे खाली पण घ्यायचं आहे, शिलाई मार्जिन घेतले तिथपर्यंत, इथून इथपर्यंत असं घ्यायचं. हा दंडघेर आहे, दंडघेर आहे, पूर्ण दंड आहे अकराचा, अकराचा निम्मे आले साडेपाच, साडेपाचमधून दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेसात. ही मुंडा खोली कशी काढली आपण, छातीचा दहावा भाग, छातीचा दहावा तीन पॉईंट सहा, ही मुंडा खोली आली. म्हणजे ब्लाऊज काखेत आपले काचल्या जात नाही, काही नाही, व्यवस्थित बसतं. म्हणून कधी दहावा भाग घ्यायचा. आता इथून सरळ रेघ घ्यायची, मुंडा खोली हे किती छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे, नऊ चौक छत्तीस म्हणजे साडेआठ, अर्धा इंच कमी का तर वरती शिवणामध्ये जातं. साडेआठ प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, साडेनऊ साडेदहा, म्हणजे साडेदहाची. तर ह्याचा मध्य काढायचा, साडेआठचा मध्य किती येईल, सव्वा चार येईल. असा टेप ठेवायचा. इथून सव्वा चार घेतला, इथून वरती घ्यायचं असं साडेतीन इंच आणि याचा मध्य करायचा. साडेतीनचे समान तीन भाग करायचे, किती येतील, एक पॉईंट एक येईल. इथून एक पॉईंट एक, इथून एक पॉईंट एक, असे तीन भाग समान भाग केले म्हणजे आपल्याला मुंड्याचा आकार व्यवस्थित देता येतो. इथून असं सरळ घ्यायचं, एक ते दीड इंच सरळ जायचं असं, तिथून खाली असं घ्यायचं, इथून इथून इथं असा मिळवायचा. हे पहा, हा बाहेरचा मुंड बाहेरचा आकार आला मुंड्याच्या बाहेरचा, आणि हा आतून मुंड्याचा आकार. आणि आता इथून इथं जोडायचं. किती सोपं आहे पहा. काय केलं आपण, पूर्ण उंची घेतली नऊ इंच, नऊ मध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, त्याच्यानंतर दंडघेर घेतला, दंडघेर अकरा आहे, अकराचा निम्मा साडेपाच आला, इथून इथपर्यंत साडेपाच, दोन इंच शिलाई मार्जिन. दोन इंच का घेतली तर आपण ब्लाऊजला पण दोन इंचाचीच ठेवली म्हणून बाहीला पण दोन इंचाची शिलाई मार्जिन. नंतर हा आपण ह्याचा मुंडा कसा घेतला, मुंडा मध म्हणजे मध्य हे कसा घेतला, याचा दहावा भाग घेतला, छत्तीसचा दहावा भाग आला तीन पॉईंट सहा, तीन पॉईंट सहा खाली घेतला आणि तिथून सरळ आपण याची बाही टाकली. बाहीचं माप कसं घेतलं आपण, छातीवर अवलंबून असतं. छत्तीसची छाती आहे म्हणजे नऊ आला, नऊ चौक छत्तीस, इथं नऊ, अर्धा इंच कमी का केले तर वरती शिलाईमध्ये जातं, म्हणजे हे साडेआठ, साडेआठमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन असं आपण शे हे घेतलं आणि याच्यामध्ये काढून ह्याला आकार द्यायला सोपं जातं आपल्याला, म्हणजे आपला आकार व्यवस्थित येतो, ब्लाऊज फिटिंगला पण छान बसतं. तर ही कटिंग करूया. ह्याला झोळ नाही येत, काही येत नाही, व्यवस्थित बसतं ब्लाऊज, फिनिशिंग छान येते त्याची.
म्हणजे बाही कटिंग, हा पुढचा भाग, हा मागचा भाग, हा पुढचा भाग, हा बाही आणि ही योगपट्टी. आता हे पेपरवर ठेवून कसं कटिंग करायचं ते पाहूया आपण. आता आपण पेपरवरून ब्लाऊजवर माप टाकूया. पेपर कटिंग कसं ठेवायचं ब्लाऊजवर ते पाहूया. हे पेपर कटिंग केलेलं आहे आपलं, आता हे ब्लाऊजवर कसं ठेवायचं आहे. हे ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावर हे असं पेपर घ्यायचे व्यवस्थित, इथून असं माप टाकून घ्यायचं. हा झाला मागचा भाग, पुढचा भाग, असं ॲडजस्ट करायचं. इथं असं ठेवलं की वाया जात नाही, इथं ठेवायचं असं. जिथं जसं बसलं, कापड मोठं आहे पण कापड का वाया घालवायचं, त्या काकूंना दुसरे एक काहीतरी शिवायचं त्याचं, त्याच्यामुळे आपण कापड वाया घालवायचं नाही आहे. असं बसवायचं आहे. हा पुढचा भाग, ही बाही आपण हे असं मध्येच का घेतोय तर ते कापड तेवढं शिल्लक राहणार आहे. कापड मोठं आहे त्याच्यामुळं ते वाया नाही घालवायचं, ते त्यांना आपल्याला परत द्यायचे. आणि बाही ठेवायची अशी. तुम्हाला वाटलंच तर इकडे टाचण्या लावल्या तरी देखील चालेल, पण मला आता प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी अशी चाकून घेते.
मागचा भाग, पुढचा भाग, बाही आणि ही योगपट्टी. योगपट्टी आपल्याला डब्बल घ्यायची आहे. ते कापड जसं शिल्लक राहील त्याच्या हिशोबात आपण ती घ्यायची असते. योगपट्टीला थोडा अर्धा इंच कापड खाली सोडून द्यायचं आणि त्याच्या पुढे एक पट्टी आखायची. हे बघ, योगपट्टीला हे अर्धा इंच कापड खाली सोडून शिल्लक ठेवायचं आणि त्याच्यावरती असे आखून घ्यायचे, कारण ते शिलाईसाठी अर्धा इंच सोडून द्यायचं असतं. ही आली योगपट्टी, ही मूळ योगपट्टी आपली आणि हे अर्धा इंच शिलाईसाठी. किती सोपं आहे पहा. हा मागचा भाग, पुढचा भाग, योगपट्टी आणि बाही. आता आपण याचं कटिंग करूया. आपण आता ब्लाऊज पीसचं कटिंग करूया. ही मापं टाकते पेपरवरून. प्रथम आपण मागचा भाग कटिंग करून घेऊ. हा मागचा भाग, मागील गळा, झाला मागचा भाग, हा पुढचा भाग, हा पुढचा भाग, हा मागचा भाग, हा पुढचा भाग, योगपट्टी, योगपट्टी, ही बाही.
बाही कटिंग. हे शिल्लक राहिलेले कापड आपल्याला पट्ट्या काढायच्या आणि उरलेले कापड त्या मावशींना परत द्यायचे. तर चला मैत्रिणींनो, मी प्रतीक्षा करते तुम्हाला हे माझं कटिंग आवडलंच असेल. काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर द्यायला तयार आहे. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.